The Daily Update News.
काठोडा पारधी बेड्यावर पाण्याअभावी वेदिकाचा मृत्यू, ग्रामस्थ संतप्त, सौर ऊर्जा प्रकल्पाला तीव्र विरोध. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील काठोडा पारधी बेडा येथे भीषण पाणी टंचाईमुळे वेदिका चव्हाण या पाच वर्ष मुलीचा मृत्यू झालाय. दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सोशल ॲक्टिव्हिस्ट ॲडव्होकेट सीमा तेलंगे, प्राध्यापक प्रिया वाकडे, वैशाली हिरे, शेतकरी नेते कॉम्रेड सचिन मनवर आणि प्राध्यापक पंढरी पाठे यांनी गावाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि वेदिकाच्या कुटुंबियांना सांत्वन केले. ग्रामस्थांनी पाणी, वीज, आरोग्य आणि शिक्षणाच्या मूलभूत सुविधांअभावी असहायता व्यक्त केली. पाण्यासाठी महिलांना दोन तीन किलोमीटर चालावे लागते, तर दवाखान्यात योग्य उपचार मिळत नाहीत अशी तक्रार करण्यात आली. गावकऱ्यांनी आणखी एक गंभीर मुद्दा मांडला की पारधी बेड्यावर आणि आजूबाजूला सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याची योजना असून त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह संपुष्टात येईल. संतप्त ग्रामस्थांनी थेट इशारा दिला की जमिनी हिसकावल्यास आम्ही चोरी, मर्डर करायला भाग पडू, जगण्याचा दुसरा मार्गच नाही. यावेळी ॲडव्होकेट सीमा तेलंगे म्हणाल्या, वेदिकाच्या मृत्यूला पंधरा दिवस उलटूनही कोणतीही मदत पोहोचलेली नाही. पालकमंत्री व प्रशासनाच्या उदासीनतेमुळे आणखी वेदिका गमवावी लागू नये. सरकारने वेळीच लक्ष दिलं नाही तर आणखी वेदिका गमवावी लागेल. ॲडव्होकेट सीमा तेलंगे, प्रिया वानखेडे.
आजीनं सांगितलं, तू नको जाऊ बा जाते. आजी म्हणे चाललं भरून येतो म्हणे. गेले आणि त्यात घिसरून चालीच गेली.
पाणी लई मोठं होतं ते.
आणि नाही.
आणि सोबत कोणी होतं का? नाही, डुबूनच गेली.
अंदर चालली गेली.
अंदरच गेली.
पूर होता ना पाणीचं मोठं असं जात होता ना, धरणाचं पाणी होतं ना, धरणाचं पाणी होतं. आता ते तारीख अं, रविवारचीच होती, रविवारची तारीख लिहून आहे तिथं.
तारीख तिथे लिहून आहे ना ताई. कोणत्या धरणाचं पाणी येते इथे आपल्या नदीचं त्या चिरकूट. चिरकूट धरणाचं पाणी या नदीला येतं.
हो.
हो हो, नदीला येते, नदीला येते.
नदी कोणती आहे?
अरुणावती.
अर्णावती.
हो, आडनाव काय काय कोण कोण दुसरं नाव.
अर्णावती. अर्णावतीचा प्रोजेक्ट चालू आहे नवीन.
हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.